Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
नमस्कार, मी माधवी चौधरी, Rajyamajha Newsमध्ये आपले स्वागत आहे. सध्या आपण आहोत अंबरनाथमध्ये. अंबरनाथ प्रभाग क्रमांक 24मध्ये शिवसेना वाढीबाबत संभ्रम निर्माण होत आहे. तर हा कशा प्रकारे होत आहे याबद्दल आपण शिवसैनिकांशी चर्चा करणार आहोत. उपशहर प्रमुख अरविंदजी मालुसरे, माजी नगरसेवक पूनमजी येळुमकर, माजी नगरसेवक परशुराम हेगडे हे आपल्यासोबत असणार आहेत. प्रभागात शिवसेना पक्ष वाढीसाठी आपण आयुष्यभर कार्य केलं, अनेकांना मोठं केलं, मात्र जनतेमध्ये संभ्रम निर्माण केला जातोय, काय म्हणणं आहे?
नक्कीच अनेकांना मोठे करण्याइतपत मी इतका मोठा नाही आहे. सर्वांना जय महाराष्ट्र. परंतु मी 90-91पासून शिवसेनेमध्ये काम करत आहे. मग बाळासाहेब ठाकरे हे आमचे दैवत आहे. त्याच्यानंतर आमचे धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, त्याच्यानंतर आमचे एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यानंतर आपले लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील आणि अंबरनाथ शहराचं शहर प्रमुख सन्माननीय अरविंदजी वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली मी गेली अनेक वर्ष काम करत आहे या विभागामध्ये.
ओके, मागील 5 वर्षात तुम्ही काय काय कामे केली आहेत या विभागात?
मागील 5 वर्षामध्ये म्हणण्यापेक्षा आम्ही जवळजवळ 95पासून या विभागामध्ये कार्यरत आहोत. आणि आता समजा आता मागे 2019मध्ये जो कोविडचा काळ आला होता त्या काळामध्ये आम्ही सर्वांनी मिळून, म्हणजे आमची कृष्णनगरची जी शाखा आहे, जो प्रभाग क्रमांक 44 होता, वॉर्ड क्रमांक 44, त्या शाखेच्या मार्फत आम्ही कोविडचे डोस असतील किंवा अन्नधान्य वाटप असेल किंवा म्हणजे भाजी वाटप असेल किंवा काही असेल, म्हणजे जे लोकोपयोगी कार्यक्रम असेल, हा कोविड काळामध्ये पूर्णपणे.
कोविडमध्ये पूर्णपणे तुम्ही सपोर्ट केला होता तुमच्या प्रभागातून, तुमच्या मार्फत.
आणि हे आमच्या वरिष्ठांना माहीत आहे. माझे जे नेते आहेत, म्हणजे आमचे शहर प्रमुख असतील किंवा ठाणे जिल्ह्याचे जे नेते आहेत, त्यांना हे सगळ्यांना माहीत आहे, ज्ञात आहे.
तुमचं मत मांडा याविषयी काय आहे?
माझं मत असं मला मांडायचं आहे की आता मागे 7-8 दिवसापासून इथले जे सन्माननीय आहेत, जे माजी नगरसेवक, यांनी एक ब्रॉडकास्ट ज्याला म्हणतात ती टाकलेली आहे आणि सगळ्या वॉर्डमध्ये ती फिरत आहे, सगळ्या ग्रुपमध्ये असतील किंवा फेसबुकच्या माध्यमातून असेल किंवा हा शिवसेनेच्या
हां, म्हणजे शिवसेनेचा संभ्रम केला जात असेल की प्रॉपर प्रभाग क्रमांक 24 चा?
बरोबर. त्यांना असं म्हणायचं आहे की त्यांनीच आमच्या प्रभागामध्ये, मी माझ्या प्रभागापुरतं बोलतोय, माझ्या श्रीकृष्ण नगर विभागापुरतंच बोलतोय, मला अंबरनाथपुरतं मी बोलत नाहीये.
येस, हां,
सर्वप्रथम हे मी तुम्हाला सांगतोय.
क्लिअर. हां,
हा, कारण आम्ही लोक जवळजवळ 78पासून इथे आलेलो आहेत, अंबरनाथमध्ये इथे राहतो आहे. माझे बाबा ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये कामाला होते. जवळजवळ 90-91पासून म्हणजे साबीरभाईंच्या पहिल्या इलेक्शनपासून मी कार्यरत आहे. आणि सांगायचं म्हणजे त्यांनी जी मुलाखत दिली आहे ते ऐकून जरा मनाला दुःख झालं.
म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल, ही त्यांनी जी दिलेली मुलाखत आहे ते ऐकून जरा मनाला एकदम वेदना झाल्या आणि आमच्या माझ्यासहित माझ्या सर्व सर्व शिवसैनिक यांच्या मनाला देखील त्या वेदना झाल्या. त्यांनी त्याच्यामध्ये असं केलं की श्रीकृष्णनगर शाखा जी आहे ती मी बांधली, ज्या आमच्या माजी नगरसेविका आहेत पूनम एरुणकर त्यांना मी निवडून आणलं, जे आमचे माजी नगरसेवक आहेत परशुराम एगडे यांना देखील मी निवडून आणलं. म्हणजे सगळे जे काय केलं ते त्यांनीच केलं. म्हणजे हे आमची जी लोकं होते, आमचे शिवसैनिक असेल, त्यामध्ये आमचे शाखा प्रमुख दिवंगत रघुनाथजी गायकवाड असतील, बाकी सगळे आमचे भास्कर पालांडे, आमचे सर्व पदाधिकारी, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही हे नगरसेवक असतील किंवा प्रभागाचा विकास असेल हा सर्वांनी मिळून आम्ही केलेला आहे. आणि आम्हाला जी साथ दिली ते आमचे शहर प्रमुख सन्माननीय अरविंदजी वाळेकर यांच्या माध्यमातून ती शाखा झालेली आहे. जिल्हा प्रमुख त्यावेळेचे आमचे शिंदे साहेब होते त्यांच्या माध्यमातून ही झालेली, ही यांच्या माध्यमातून झालेली नाही आहे, हे मला सांगायचं आहे. त्यांचा जो राजकीय प्रवास आहे म्हणजे स्वीकृत नगरसेवकापासून असेल तो त्यांच्या मिसेसला मागच्या वेळेस जेव्हा तिकीट देण्यात आलं ते देखील मी सांगितलं, त्यासाठी मी खूप जोर धरला. मी जिल्ह्याच्या नेत्यांना सांगितलं, मी स्थानिक आमचे जे आहेत शहर प्रमुख त्यांना सांगितलं की त्यांना द्या, पण त्याने असं मला नगण्य लेखलेलं आहे, त्यामुळे मला खूप दुःख झालेलं आहे. मला हेच सांगायचं. मी माझ्या प्रभागातील सर्व माता भगिनींना नम्रपणे आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या 2 डिसेंबर रोजी अंबरनाथ नगरपालिकेची जी सार्वत्रिक निवडणूक होणार आहे त्यासाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्या मनीषाताई अरविंद वाळेकर यांचं नाव अधिकृतपणे आत्ताच जाहीर झालेलं आहे आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. आपल्याला धनुष्यबाण या चिन्हावरती त्यांना निवडून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे मी माझ्या मिसेससाठी देखील मागत आहे, उमेदवारी मागत आहे. जर तिला उमेदवारी मिळाली तर तिला देखील निवडून द्यायचं आहे, ही मी सर्वांना विनंती करतो. आणि तुम्हाला माहिती आहे की इथं कोण आलेलं आहे, पहिलं जुनं कोण आहे ज्यांनी सांगितलं, मी परत एकदा सांगतो की जे बोलतात की मी केलं, मी केलं, मी केलं, ते कधी आले हे माझ्या प्रभागातील जनतेला आणि जनतेलाच काय संपूर्णपणे अंबरनाथला माहिती आहे, अंबरनाथकरांना माहिती आहे, शिवसेना पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे की त्यांनी जी मुलाखत दिली आहे त्यामध्ये पहिलं कोण आहे, बस एवढंच मला म्हणायचं आहे.